सन्माननीय
घ्या घ्या, चल रामभाऊ बोला.
या ठिकाणी अनिल कांबळे आणि बालाजी बनसोडे यांना मी विनंती करतो की आपण साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा.
ठाकूर एक मिनिट. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर यांना विनंती आहे की आपण जमलेल्या जनसमुदायास मार्गदर्शन करायचं आहे. सन्माननीय रेखाताई ठाकूर.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये जी आरक्षण बचाव यात्रा घेऊन आम्ही या आरक्षण बचाव यात्रेचं या औसा तालुक्याच्या ठिकाणी ही जी सभा आहे, या सभेला संबोधित करण्यासाठी Balasaheb Ambedkar आदरणीय नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. मंचावर ओबीसीचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समोर जमलेल्या औसा नगरीतील बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये आणि याचं कारण असं आहे की आपल्या महाराष्ट्रातील जो गरीब मराठा आहे, या गरीब आरक्षणाची मागणी पुढे आलेली आहे. गरीब मराठ्यांच्या ह्या मागणीला देत असतानाच हेही सांगितलं, मराठा समूह जो आहे हा ओबीसी ज्यांना आपण म्हणतो, शैक्षणिक आणि सामाजिक या ठिकाणच्या साडेतीनशे जाती आहेत, देखील आज त्यांची जी परिस्थिती आहे, गरिबी आहे, मागासलेपण आहे, याचा विचार करता या ठिकाणच्या गरीब मराठ्यांना देखील आरक्षण मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे.
की हे सांगत असताना वंचितने असंही सांगितलं की ओबीसींना जे आरक्षण दिलेलं आहे, आज साडेसत्तावीस टक्के आरक्षण ओबीसींना आहे आणि ह्या साडेसत्तावीस टक्क्यामध्ये ओबीसीच्या जवळजवळ महाराष्ट्रातल्या साडेतीनशे जाती आहेत, त्याच्यामध्ये गरीब मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही, त्यांच्यासाठी वेगळ्या ताटाची तरतूद करायला आमचा पाठिंबा आहे. परंतु आपण असं बघत आहे पाहिजे अशा प्रकारची एक मागणी केलेली आहे, त्याच्यासाठी उपोषण केलं जात आहे, मरणो आमरण उपोषण, त्याच्यासाठी लाखाचे मोर्चे काढले जात आहेत, सभा घेतल्या जात आहेत आणि याच्यामुळे महाराष्ट्राच्या गावागावामधला जो ओबीसी आहे हा ओबीसी भयभीत आहे. या ओबीसीला खरं म्हटलं तर गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये खूप मागासले पण तर आहेच, परंतु राजकारणामध्ये देखील त्याला पुढे येऊ दिलं जात नाही. गावागावामध्ये एक प्रकारची दादागिरी त्याच्या विरोधामध्ये असते. आता त्याला जे आरक्षण आहे या आरक्षणामुळे आज ओबीसी मधल्या नवीन पिढीला डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी होण्याची संधी आहे. इकडच्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्यामध्ये देखील ओबीसीला राजकीय आरक्षण होतं, परंतु हे राजकीय आरक्षण गेल्या काही दिवसांमध्ये रद्द झालेलं आहे, संपवण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की ओबीसी किती मागास आहेत आणि त्यांची किती संख्या आहे याच्याबद्दलचं जी पाहणी करणं सरकारचं कर्तव्य होतं, महाविकास आघाडीच्या सरकारने ते केलं नव्हतं, याही सरकारने ते केलेलं नाही आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण रद्द केलेलं आहे आणि म्हणून आज ओबीसींसाठी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांमध्ये आरक्षण राहिलेलं नाही.
आणि संपूर्ण ओबीसीच्या आरक्षणाचा विषय जर का स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत आपण पाहिला तर हे आरक्षण मिळू नये याच्यासाठी या ठिकाणच्या नेहरूंपासूनच्या काँग्रेस सरकारांनी, नेहरू नंतर इंदिरा गांधी नंतर राजीव गांधी सर्वांनीच विरोध केलेला होता. आपल्याला ओबीसींना आरक्षण देण्याचं काम व्ही पी सिंगांनी केलं आणि व्ही पी सिंगांच्या घोषणेनंतर आपण पाहिलं की त्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये अनेक केसेस गेल्या, त्याला आक्षेप घेण्यात आले, आंदोलनं करण्यात आली, हिंसक आंदोलनं झाली, परंतु त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने ब्याण्णव साली हे आरक्षण दिलं. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर ओबीसींना आरक्षण आंबेडकरांनी राजीनामा दिला होता, परंतु चाळीस वर्ष हा प्रश्न भिजत ठेवला आणि ब्याण्णव साली व्ही पी सिंगांनी ओबीसींच्या मुळे त्यांना आरक्षण मिळालं. परंतु वेळोवेळी जेव्हा ओबीसींच्या आरक्षणाचा विषय आलेला आहे तेव्हा तेव्हा या ठिकाणचे प्रस्थापित पक्ष या आरक्षणाच्या विरोधामध्ये काही ना काहीतरी कारस्थान करून त्या ठिकाणी हिंसा घडवून आणतात. हा या देशाचा पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास आहे. आणि म्हणून आज ज्यावेळेस ओबीसींच्या ताटामध्ये गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी मागणी करून त्याच्यासाठी आमरण उपोषण झालं, त्याच्यासाठी लाखाचे मोर्चे आणि सभा होत आहेत, त्याला प्रतिसाद देऊन आताचं जे सरकार आहे शिंदे सरकार, या सरकारने गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ पंचावन्न लाख सर्टिफिकेट वाटलेली आहेत. ही पंचावन्न लाख सर्टिफिकेट जी आहेत त्याला पुरेसा कायदेशीर आधार नाही. कायद्यामध्ये पळवाटा काढून ही सर्टिफिकेट वाटण्यात आलेली आहेत. म्हणून वंचित बहुजन आघाडीने मागणी केलेली आहे पंचावन्न लाख सर्टिफिकेट रद्द झाली पाहिजेत. दुसरा महत्वाचा विषय, सगळे सोयरेचा कायदा काढायला सांगितलेला आहे. मनोज जरांगे त्याच्यासाठी खूप आग्रही आहेत, परंतु आम्ही हे त्यांना सांगत आहोत की या ठिकाणच्या गरीब मराठ्यांचा प्रश्न आम्ही समजून घेतला आहे, त्यांच्या मदतीला आम्ही तयार आहोत. त्यांना आरक्षण कसं मिळवून द्यायचं याच्यासाठी कायद्यामधून आपल्याला मार्ग काढावा लागेल, परंतु आपण ओबीसीच्या ताटामध्ये येण्याचं काम करू नका. परंतु ते ऐकायला तयार नाहीत आणि त्यामुळे महाराष्ट्रामधला जो गावागावातला ओबीसी आहे हा बिथरलेला आहे. या ओबीसीला भयभीत त्या कायद्याचं काटेकोर पालन झालं पाहिजे या मागणीसाठी.
आली पाहिजे, ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन आज ही बचाव यात्रा महाराष्ट्राच्या गावागावामधून फिरत आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने या हा विषय ऐकण्यासाठी जमलेले आहात, याच्याबद्दल मी आपलं स्वागत करते. अतिशय महत्त्वाचं सांगितली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये दुर्बल वंचित घटकांवरती हल्ले होता कामा नयेत याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी असं आवाहन या निमित्ताने मी करते आणि मी आपली रजा घेते.
धन्यवाद रेखाताई. यानंतर औसा तालुका आरक्षण संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी यांचा सत्कार करतील. मी सर्व जाती धर्माच्या आरक्षण संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांचा सत्कार करावा. हनुमंत कांबळे, चांगदेव माळी, थोडे विशाल माळी, लिमराज जाधव, युवराज चव्हाण हे सर्व मान्यवर या ठिकाणी यांनी सत्कार केलेला आहे. यानंतर आजच्या या ओबीसी, एस सी आणि एस टी समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना मी विनंती करतो की या आरक्षण जागर यात्रेमध्ये आपण उपस्थितांना मान्य संबोधित करावं.
तुझं आहे. सर्व ओबीसी संघटनाने स्वागत केलं, त्या त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक आभार मानतो. त्याच्याचबरोबर इतर जणांनी जे स्वागत केलं त्यांचेही आभार मानतो. मंचकावरती उपस्थित सर्व बंधूंनो आणि समोर उपस्थित असणारे बंधू आणि भगिनी, आरक्षण यात्रा ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आयोजित करण्यात आली, त्याचं कारणही आपल्या लक्षात असेल. छगन भुजबळ हे शरद पवारांना भेटायला गेले आणि त्याच्यानंतर त्यांची असणारी प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये छगन भुजबळ असं म्हणाले, तट पडले, एक तट आहे आणि ओबीसीचा दुसरा तट आहे, आणि हे दोन तट पडल्यामुळे सारं वातावरण बिघडत चाललेलं आहे.
ही परिस्थिती आज गावागावामध्ये आहे. ते पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा राजकीय मतभेद राहिलेले आहेत, ते काही नवीन नाही. पण त्यांनी छगन भुजबळ यांनी जाता जाता हे राजकीय मतभेद सामाजिक मतभेद व्हायला लागलेत अशी परिस्थिती आहे आणि एकमेकांच्या दुकानामध्ये जायचं नाही, एकमेकांना भेटायचं नाही, असं कुठंतरी सुरुवात झाली. मी असायला मानतोय मी असायला मानतोय आणि आरक्षणाच्या प्रश्नावरती आपण असताना लोकांशी गावोगावी बोललं पाहिजे, शहरा शहरामध्ये बोललं पाहिजे. आणि मी एक उदाहरण नेहमी देत असतो, ते एमर्जन्सीचं उदाहरण देत असतो. एमर्जन्सी सत्याहत्तर साली उठली, पण त्याच्या अगोदर इलेक्शन, त्याच्या नंतर इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये दोन तट पडले. एक इले क्या हो गया? ओके, हा एक जे आहे ते काँग्रेसच्या बाजूचं मतदान होतं आणि दुसरं एमर्जन्सीच्या बाजूने मतदान होतं. तुडुंब युद्ध व्हायचं, जोरदार भाषणबाजी व्हायची, पण इलेक्शन झालं, निकाल लागला आणि जे दोघंही एकमेकाला जे शिव्या देत होते नंतर गळ्यात गळ्या घालून असताना फिरायला लागले. माझा सांगण्याचा मुद्दा हा की राजकीय भांडण हे राजकीय भांडण राहिलं. त्याच्यापैकी ज्यांनी एकमेकाच्या गळ्यामध्ये हात घातला त्यांनी स्वतःचं मत नाही बदललं. इलेक्शनमध्ये त्यांनी तेच केलं की जे त्याचं मत होतं. जो काँग्रेसवाला होता तो म्हणतो मी काँग्रेसवाल्याला मतदान करेल, जो एमर्जन्सी वाईट आहे म्हणून असं म्हणत होता त्यांनी काँग्रेसच्या विरोधात मतदान केलं आणि जनता दलाचं सरकार, जनता पार्टीचं सरकार त्यांनी अस्तित्वात आणलं. मी आताही म्हणतोय की हे जे दोन तट पडलेले आहेत ते जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे पडले. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची मागणी काही आहे तर मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे.
मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळाले पाहिजे ही त्यांची मागणी. मराठा समाज म्हणतोय की जरांगे पाटील जे मा मागणी मागतात मागतात आहेत ती बरोबर आहे, आणि ओबीसी असं म्हणतोय की ही मागणी चूक आहे, आम्ही कोणाला घे घेणार नाही, आम्ही कोणाला घेणार नाही. हे राजकीय मत झालं. तेव्हा या राजकीय मताच्या निमित्ताने ओबीसीने आम्ही पाटलाला मतदान, मराठा समाजाला उमेदवार देणार नाही आणि मराठा समाज म्हणतो आम्ही ओबीसीला मतदान देणार नाही. चांगली गोष्ट आहे, मतापुरतं हे भांडण असताना समजू शकतो आणि ते त्यांनी करावं. का का जो कोणी निवडून येईल त्याचा निकाल त्या ठिकाणी लागेल आणि तो राज्य करेल या ठिकाणी. मग त्या निकालातून कोणाचा विजय होतो कोणाचा पराजय होतो तो ते निकाल त्या ठिकाणी सांग हे करेल. पण माझी असणारी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की याचं असणारं सामाजिकरण होता कामा नये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे सामाजिकरण झालं तर मग द्वेषाची भावना येते. द्वेषाची एकदा भावना आली की ती समाजामध्ये रुजते आणि ते मग काढणं कठीण जातं अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून म्हटलं की राजकीय भांडण राहिलं, मतदान दिलं, निवडणुका संपल्या, निकाल लागले, पुन्हा एका गोवा गुन्हा गोविंदाने नांदायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. मी आपल्यालाही म्हणेन की आपल्या असणाऱ्या गावाचं असणारं शांतता बिघडणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, आम्ही सुद्धा पक्षाच्या वतीने भूमिका घेतली. अरे बाबा, अंगात येऊ देऊ नको ना. वंचित बहुजन आघाडीने सुद्धा भूमिका घेतली. भूमिका काय घेतली की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठ्याचं ताट वेगळं असलं पाहिजे. आता हे गरीब मराठ्याचं ताट कसं निर्माण करायचं तो कायदेशीर बाब आहे, तो बसून त्याला असताना आपल्याला ठरवता येईल. पण एकमेकांचं जे हिसकवण्याचं चाललेलं आहे ते माझ्या अंदाजानं चुकीचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्याला आमचा काही पाठिंबा नाही अशी परिस्थिती आहे. पण दुर्दैवाने आम्ही भूमिका घेतली, काही गोष्टी त्याच्यातल्या स्पष्ट झाल्या लोकांना. पण राष्ट्रवादी शरद पवार आहेत, भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत, नरेंद्र मोदी आहेत, अमित शहा आहेत, उद्धव ठाकरेंचे उद्धव उद्धव ठाकरे सेनेचे असणारे उद्धव ठाकरे आहेत.
हे कुठलीच भूमिका घेत नाही, हे कुठलीच भूमिका घेत नाही. तर उलट हे भांडण कसं लागेल असंच चालतं. आता परवा दिवसाचं, काल की परवा दिवसाचं शरद पवारांचं स्टेटमेंट होतं, नामांतराचं स्टेटमेंट होतं. नामांतर होऊन कित्येक वर्ष झाली, आता त्याला खंत बाळगून काय फायदा आहे? परंतु आग लागलेली जी आहे त्या आगीमध्ये विझवण्यासाठी आपण माती टाकतो, पाणी टाकतो, पण आगीमध्ये तेल टाकण्याचं काम, घासलेट टाकण्याचं काम, पेट्रोल टाकण्याचं काम आणि डिझेल टाकण्याचं काम हे काही राजकीय पक्ष करतात आहेत, हे आपण असताना लक्षात घ्या. हे काही राजकीय पक्ष करतात आहेत. त्यांना असं वाटतं की दंगा झाली तर मग एक समूह आपल्याकडे येईल आणि मग आपल्याकडे आला तर दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्याच्यामध्ये आपलं सरकार येऊन जाईल. मी आपल्या सगळ्यांना असताना या ठिकाणी आवाहन करतोय की यांच्या राजकीय खेळामध्ये आपण असताना अडकू नका. यांच्या राजकीय खेळामध्ये आपण असताना अडकलात तर यांची पोरं रस्त्यावरती उतरत नाहीत किंवा त्यांच्यावरती केसेस होत नाहीत. सामान्य कार्यकर्ता जो उतरतो त्या सामान्य कार्यकर्त्यावरती केसेस होतात आणि त्यांचे संसार उद्ध्वस्त होतात, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय की जे भूमिका घेत नाहीत, जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाहीत की जरांगे पाटील यांची मागणी बरोबर आहे की बरोबर नाही, अशी जे भूमिका घेत नाहीत त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. तो नेता किती मोठा असेल पण त्याचा हेतू आपण असताना लक्षात घेतला पाहिजे. त्याचा हेतू हा दंगल दंगल घडवण्याचा ते हेतू नाही आणि म्हणून त्यांच्यापासून सावध राहणं हे असताना महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातली शांतता राहिली पाहिजे. ह्या असणारा यात्रेचा आमचा असणारा एक हेतू आहे आणि त्याच्याच बरोबर आरक्षणाची भूमिका ही समजावून सांगणं सुद्धा त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. उद्याच्या असणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये ओबीसीचं आरक्षण धोक्यात आले का, तर मी निश्चितपणे निश्चितपणे म्हणेन ते धोक्यात आलेलं आहे.
ते धोक्यात आलेलं आहे. ते वाचवायचं असेल तर ओबीसीना त्या ठिकाणी वाचवावं लागेल आणि ओबीसीना वाचवायचं असेल तर त्यांनी राजकीय भूमिका या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. आज ओबीसी समाज आपण असताना पाहिला तर मोठ्या प्रमाणात असताना बीजेपीकडे आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेकडे आहे. म्हणजे मतावरती निवडून येतात, पण जरांगे पाटील यांची मागणी योग्य की अयोग्य याच्यावरती मौन बाळगतात. याच्यावरती मौन का बाळगतात आहेत? तर दोघं ओबीसी नाहीत, त्यांना काही झळ पोचत नाही. त्यांना माहिती आहे उद्याचं असणारं आरक्षण गेलं तर आपल्याच समाजाच्या पदरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे, मग कायस्थांच्या येईल किंवा ब्राह्मणाच्या येईल, आणि म्हणून हे सगळेजण गप बसलेत अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसी मध्ये दुसरा एक दुष्गुण आहे, ओबीसी मध्ये दुसरा असणारा एक दुष्गुण आहे, तो म्हणजे त्याला असं वाटतं की मी माझ्या समाजाचे मेळावे लाखाचे केले की मी एक ताकद दाखवली. मान्य, त्यांनी ताकद दाखवली. अशीच एक ताकद धनगर समाजाने अटल बिहारी वाजपेयीच्या समोर दाखवली होती. अशीच एक ताकद धनगर समाजाने अटल बिहारी वाजपेयीच्या समोर त्या ठिकाणी पंढरपूरला दाखवली होती. पाच लाखाच्या वरती असणारा धनगर समाज त्या ठिकाणी उपस्थित होता. निवडणुका आल्या, एवढी मोठी ताकद दाखवूनही एकही धनगर समाजाच्या उमेदवाराला, एकही धनगर समाजातल्या माणसाला उमेदवारी मिळाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकही धनगर समाजाच्या उमेदवाराला म्हणजे समा समाजातल्या माणसाला उमेदवारी मिळाली नाही. का मिळाली नाही? धनगर समाज म्हणतो आम्ही पाच लाखांनी एकट्ठा झालो. मान्य आहे, तुम्ही पाच लाखांनी एकट्ठा झाला, पण प्रत्येक मतदारसंघामध्ये किती आहेत? त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये स्वतःच्या ताकदीवरती जिंकून येऊ शकत नाही, ही असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून वापरण्याची सवय या ठिकाणी झालेली आहे. याच्यातून बाहेर पडायचं असेल याच्यातून बाहेर पडायचं असेल तर इथल्या ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते समाजाच्या नावाने उभे राहतात तेव्हा ते समाजाची ताकद दाखवतात. ती समाजाची ताकद, ती राजकीय ताकद होत नाही. जोपर्यंत ओबीसी हा स्वतःहून स्वतःची राजकीय ताकद दाखवत नाही. जे ओबीसीचे मेळावे झाले तर आज या सभेला उपस्थित आहेत तेवढे उपस्थित नसतात आणि त्याच्यामुळे समज असं झालंय की हे समाज म्हणून जगतात, हे ओबीसी म्हणून जगत नाही. या यात्रेची असणारी सांगता आम्ही सात ऑगस्टला औरंगाबादला केली आहे. सात ऑगस्ट हा दिवस कुठला दिवस आहे? सात ऑगस्ट हा कुठला दिवस आहे? मंडल आयोग लागू करण्याचा दिवस आहे. आपल्याला वाचवायचं काय आहे? मंडल आयोगाच्या शिफारशी वाचवायच्या आहेत. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या तमाम ओबीसी ज्या संघटना आहेत, ओबीसी हा ग्रुप आहे, जेवढे ओबीसी मध्ये समूह येतात या सगळ्यांना मी असणारं आव्हान करतोय, या सगळ्यांना असणारं आव्हान करतोय की सात तारखेला आपण असणारा बारा वाजता औरंगाबादला पोहोचलात. आता औरंगाबाद जवळ आहे, दोन अडीच तासाचा रस्ता आहे, सकाळी निघालं संध्याकाळी येता येतं. पण आज जे वातावरण बिघडवण्याचं कामकाज जे चाललेलं आहे, दंगलखोर परिस्थिती जे निर्माण करण्याची चाललेली आहे, तिला आपल्याला असणारं थांबवायचं आहे आणि गावामध्ये शांतता निर्माण करायची आहे. आणि म्हणून मी तमाम ओबीसी कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि समूहाला आव्हान करतोय की आपण लाखोच्या संख्येने औरंगाबादला इकट्ठा या, एकत्र या, आपली राजकीय ताकद आपली राजकीय ताकद आपण असताना दाखवून द्या आणि गावातलं त्या राजकीय ताकदीच्या निमित्ताने गावातली शांतता आपण राखूया, ती आपण राखाल ही अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो आणि आपली असणारी रजा घेतो.
या ठिकाणी वंचित वंचित आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांचा औसा तालुक्यातल्या महिला भगिनींच्या वतीने सत्कार होईल. मी सर्व महिलांना विनंती करतो की स्टेजवर येऊन आपण सन्मान करावा.